नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
वेळ अमावस्या म्हणजे काय? वेळ अमावस्या हा बळीराजाचा एक मुख्य सण असतो. हिरवाईचा अपूर्व सोहळा म्हणजे वेळ अमावस्या असाही संबंध या सणाचा होत आला आहे. आजच्या दिवशी बळीराजाचे संपूर्ण कुटुंब शेतात असते. सोबतीला मित्र, नातलग, पै पाहुणे वनभोजनाचा आनंद लुटायला शेतामध्ये येत असतात. आजच्या दिवशी शहर व ग्रामीण भागातील, गावगाड्यातील तसेच खेड्यात शेतकरी शेतात असतात. भारत कृषीप्रधान देश असल्याने देशात शेतीशी संबंधित अनेक सण उत्सव साजरे होतात. यातीलच एक सण म्हणजे वेळ अमावस्या. दरवर्षी या सणाचा एक मोठा उत्साह पाहायला मिळतोय. या सणानिमित्त दरवर्षी शेतातील काळ्या आईचं ऋण फेडण्यासाठी तिची पूजा केली जाते. मूळ कर्नाटकी असणारा हा सण महाराष्ट्रात उस्मानाबाद, लातूर, सोलापूर आणि परळीच्या उर्वरित भागात साजरा होतो. मार्गशीर्ष अमावस्याला हा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी मातीची लक्ष्मीची पूजा केली जाते व तेथेच 5 मूर्ती तयार केली जाते व त्याची पूजा केली जात असते. गावातील सर्व थोर लहान शेतात गोळा होतात. या काळ्या आईची पूजा करतात. तिला गोडधोडाचा नैवेद्य दाखवत आणि वनभोजनाचा आनंद लुटत असतात. वेळ अमावस्याला बोलीभाषेत येळवस असेही म्हटले जाते. यावेळी शेतातील पांडवांना नवा रंग दिला जातो. तसेच रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी, करडई, सूर्यफूल आदी पिकात चर शिंपून रब्बीचा हंगाम चांगला बसून जेवण केले जाते. या दिवशी शेतात कडब्याची म्हणजे धान्याच्या वाळलेल्या ताटांची खोप होऊ दे अशी देवाकडे प्रार्थना केली जाते. पेरणीनंतर येणाऱ्या सातव्या अमावस्याला वेळ अमावस्याचा उत्सव होतो. ही सातवी अमावस्या डिसेंबर अखेरीस किंवा जानेवारीच्या पंधरवड्यात येते. यावेळी रब्बी हंगामातील पेरणी होऊन शेत पूर्ण हिरवागार पिकांनी डोलत असते. यावेळी बोचणारे ऊनही नसते. वेळ अमावस्येचे विशेष आकर्षण असते ते म्हणजे आंबील. 4-5 दिवसांच्या आंबट दह्याचे ताक केले जाते. त्यात थोडेसे ज्वारीची पीठ शिजवून टाकले जाते. मीठ, जिरेपूड, कोथिंबीर, आले, लसणाचे वाटण आणि मिरची पावडर त्यात कच्चेच टाकतात. ती नव्या मडक्यात ठेवतात. तत्पूर्वी मडके काव चुन्याने रंगवले जाते व 12 मांजाची मांजी तयार केली जाते. शेतामध्ये मोठ्या झाडाखाली सावलीला बसून जेवण केले जाते. या दिवशी कडब्याची खोप बांधतात. 5 पांडवांची आणि इतर देवतांची पूजा करून नैवेद्य दाखवतात. पूजेनंतर सगळेजण एकत्र बसून जेवणाचा आस्वाद घेतात. हा कार्यक्रम इतका महत्त्वाचा असतो की ज्यांचे स्वतःचे शेत नाही त्यांना दुसऱ्यांच्या शेतात आग्रहाने बोलावतात. या दिवशी सगळ्यांचा संध्याकाळपर्यंत शेतात मुक्काम असतो. उन्हे उतरली की लोक परतीच्या वाटेला लागतात. एक दिवस काळ्या आईच्या सानिध्यात राहायचं या सणाची पुढच्या वर्षीपर्यंत आतुरतेने वाट पाहिली जाते.